Nagpur जिल्ह्यातील उमरेड येथे भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानाने संत जगनाडे चौक येथे शिवजयंतीनिमित्त महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भव्य महाप्रसाद व मुख्य मार्गाने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. माजी आमदार भाजपा सुधीरजी पारवे, भारतीय जनता युवा मोर्चा नागपूर ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष तुषार ढोरे, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष सुभाषभाऊ कावटे, युवा मोर्चा अध्यक्ष रुमितभाऊ रहाटे, युवा मोर्चा उपाध्यक्ष आकाश इंकने, भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चा कार्याध्यक्ष रोहितभाऊ पारवे, दिलीपजी सोनटक्के, कैलास ठाकरे, डॉक्टर शिरीष मेश्राम, आनंदरावजी राऊत, अरविंद हजारे तसेच महिला कार्यकारिणी युवा मोर्चा युवती प्रमुख प्रतीक्षा वैरागडे, युवती संयोजक प्रणाली हटवार, किरण मेश्राम व मंजू धमेरिया यांनी प्रामुख्याने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.